डीजे डॉल्बी हवा तर जेलची हवा. गणेशोत्सवात डीजे डॉल्बीचा दणदणाट प्रकरणी चौघांना शिक्षा. कोल्हापूर. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत डीजे डॉल्बीचा दणदणाट करीत ध्वनिप्रदूषण करून कायद्याचे उल्लंघन केल्याचा ठपका ठेवून चौघांच्यावर दोषारोप दाखल झालेल्या राजारामपुरीतील गणेश तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि खजिनदार अशा चौघांना एक वर्षाची शिक्षा आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती पंकज रजपूत यांनी शिक्षा सुनावली आहे. यात मंडळाचे अध्यक्ष योगेश दीपक मोहिते, उपाध्यक्ष कृणाल हितेंद्र पाटील, सचिव इंद्रजीत सर्जेराव निंबाळकर आणि खजिनदार पंकज श्रीरंग चौगुले, चौघे राहणार बारावी गल्ली, राजारामपुरी यांचा समावेश आहे. तत्कालीन शहर पोलीस उपाधीक्षक भारतकुमार राणे यांच्या आदेशाने योगेश मोहिते यांच्यासह जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा प्रकार दोन हजार सतराला घडला होता. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी सहा जणांच्या विरोधात दोषारोपपत्र दाखल केले होते. सरकारी वकील म्हणून सविता पाटील यांनी काम पाहिले.